मित्रांनो नमस्कार. एखादी गोष्ट आपल्याला कुठे चुकीची वाटली किंवा असं वाटतं जेव्हा आपल्याला की काहीतरी या याच्यात गोम आहे, काहीतरी चुकीचं आहे, तेव्हा आपण हिंदीमध्ये असं म्हणतो की दाल में कुछ काला है. पण जेव्हा आपल्याला पूर्ण खात्री पटते की नाही, इथे काहीतरी चुकीचं आहे, तेव्हा आपण असं म्हणतो की ये तो पुरी की पुरी दाल काली है. आज महाराष्ट्राच्या राजकारणातलं जे एक प्रकरण सुप्रीम कोर्टात चालू आहे त्या बाबतीत कदाचित असं म्हणायची वेळ येईल, कारण उद्याचं Timing जर Uddhav Thackeray यांना साधता आलं नाही किंवा ते कोर्टाने साधलं नाही तर असं समजायचं की दाल में कुछ काला नहीं है बल्कि पुरी की पुरी दाल काली आहे. नमस्कार, मी अमित जोशी, बंदा आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार एक थोडासा वेगळा राजकीय विषय घेऊन आलोय. वेगळा एवढ्यासाठी कारण ती एक आपण पेपरमीट जसं चघळत बसतो तसं हे प्रकरण गेल्या 2.5 वर्षापासून आपण चघळत बसलेलो आहे. म्हणजे असं धरा की न्यायपालिकेने आपल्याला एक लॉलीपॉप दिलेला आहे आणि आपण ते लॉलीपॉप चघळत बसलेलो आहे. धनुष्यबाण चिन्ह आणि Shiv Sena पक्ष कोणाचा हा वाद गेल्या 2.5 वर्षापासून सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा खेळ तिकडे सुरू आहे. मी नेहमी म्हणत असतो की न्यायपालिकेचा आदर हा सगळ्यांनी केला पाहिजे, कारण शेवटी न्यायदेवता शिल्लक आहे तर मानवता शिल्लक आहे. मात्र जेव्हा एखादी गोष्ट सर्वसामान्य जनतेच्या लक्षात येतं की इथे कुठेतरी न्यायपालिका चुकते आहे, तर ते सांगण्याचा आणि त्यावर बोट ठेवण्याचा अधिकार हा प्रत्येक नागरिकाला आहे. आणि त्यामुळे आता हे जे प्रकरण आहे त्याचं नेमकं काय होणार, म्हणजे धनुष्यबाण आणि Shiv Sena हा पक्ष हा कोणाच्या पारड्यात जाणार. तसं पाहायला गेलं तर Uddhav Thackeray एकीकडे, Eknath Shinde दुसरीकडे. Uddhav Thackeray यांच्याकडून जर हा समजा पक्ष गेला, चिन्ह गेलं, तर फारसं त्यांचं नुकसान होणार नाही, कारण त्यांनी 2 वर्षाची तयारी केली. हे चिन्ह आणि पक्ष गेल्यानंतर लोकसभेची निवडणूक लढवली, विधानसभेची लढवली. लोकसभेमध्ये त्यांच्या 9 जागा आल्या, विधानसभेमध्ये त्यांच्या 20 जागा आल्या. ठीक आहे, त्या 20 जागा कमी होत्या, पण तरी देखील आता तो चर्चेचा विषय किंवा तो नंतर बोलण्याचा विषय प्रत्येकाचा आपापल्या, पण त्या आल्या जागा. त्यामुळे त्यांची मशाल चिन्ह आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष हा आता घरोघरी अगदी ग्रामीण भागात असू दे, शहरी भागात असू दे, पोचलेला आहे. त्यामुळे उद्या कोर्टाने जर निर्णय त्यांच्या विरोधात दिला तर त्यांना वाईट वाटेल की आपल्या वडिलांनी ज्या मेहनतीने हे वटवृक्ष वाढवलं, ज्याच्यावर अधिकार हा ठाकरे कुटुंबियांचा किंवा निष्ठावान शिवसैनिकांचा आहे, तो पक्ष आणि ते चिन्ह कोर्टाने दुसऱ्याला दिलं, याचं शल्य म्हणा किंवा दुःख म्हणा हे उद्धव ठाकरेंना होणार.
दुसरीकडे जर हे चिन्ह आणि पक्ष हा जर एकनाथ शिंदेकडून गेला, त्यांच्या हातून निसटला, तर सर्वात मोठा फटका हा एकनाथ शिंदेना बसणार, कारण त्यांच्याकडे पर्याय असणार एक तर नवीन चिन्ह घ्यायचं, नवा पक्ष घ्यायचा, आणि जर तेही जमत नसेल तर थेट जाऊन भाजपच्या मांडीवर बसायचं आपले सगळे शिलेदार घेऊन. त्यातही किती शिलेदार भाजप सोबत येतील आणि त्यानंतर किती फुटतील, बाहेर पडतील, हे सर्वात मोठं टेन्शन जर कोणाला असेल ते एकनाथ शिंदेना असेल. आता मी मगाशी म्हटलं की दाल में कुछ काला है, असा संशय केवळ Uddhav Thackeray किंवा त्यांच्या शिवसेनेच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या मतदारांनाच नाही, तर एक सर्वसामान्य जनतेला आहे की बाबा नाही, सुप्रीम कोर्टात नेमकं काय चाललंय. गेल्या 2.5 वर्षापासून हे प्रकरण सुरू आहे. सुरुवातीला ते प्रकरण चीफ जस्टिसच्या समोर आलं, त्यांनी ते पुढे ढकललं. ते पुढे ढकलल्यानंतर नव्याने जे चीफ जस्टिस आले त्यावेळी त्यांनी पण तसंच सांगितलं, चंद्रचूड साहेब, त्यांनी सांगितलं की नाही, याचा निकाल आपल्याला लावला पाहिजे. त्यांनी किती ताशेरे ओढले, राज्यपालांवर ओढले, विधानसभा अध्यक्षांवर ओढले, तरी देखील विधानसभा अध्यक्षांनी जवळपास 9 ते 10 महिने घेतले निर्णय द्यायला, आणि दिला कोणाला? परत शिंदेच्या पारड्यात. निवडणूक आयोगाबद्दल न बोललेलं बरं, कारण पोपट आहे तो पिंजऱ्यातला. भाजपने पाळलेला हा पोपट असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षा धरणं चुकीचं होतं. त्यांनी देखील निर्णय देताना चिन्ह, पक्ष देऊन टाकलं एकनाथ शिंदेना. आता हे प्रकरण आहे सुप्रीम कोर्टात. आता जज आहेत तिकडे गवई, पण कोणाच्या कोर्टात हे प्रकरण चालू आहे तर ते आहे सूर्यकांत आणि त्यांच्या त्रिसदस्यीय खंडपीठासमोर. जुलै महिन्यामध्ये असं सांगितलं कोर्टाने, म्हणजे सूर्यकांत यांनी असं सांगितलं की हे प्रकरण फार लांबलेलं आहे, आता आम्हाला ते लांबवता येणार नाही, आम्ही सप्टेंबरच्या 8 ते 10 तारखेच्या मध्ये याची सुनावणी घेणार, संपवणार आणि 15 दिवसात याचा निकाल देणार. त्यामुळे सगळ्यांच्या आशा पल्लवी झाल्या की नाही, आता न्यायव्यवस्था कोणाचे तरी 12 वाजवणार, म्हणजे कोणतरी कोमात जाणार, कोणतरी जोमात येणार, म्हणजे Uddhav Thackeray असो किंवा Eknath Shinde असो, पण निकाल हा लागणार. पण अचानक त्यावेळी असं झालं की राज्यपालांचे अधिकार काय, हे एक नवीन प्रकरण त्या एका खंडपीठासमोर आलं. त्या खंडपीठामध्ये जे जज होते, माननीय न्यायमूर्ती होते, त्यात सूर्यकांत साहेब हे देखील होते. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की आता हे प्रकरण आपण 8 ऑक्टोबरला टाकूया. झालं, 8 ऑक्टोबर आला, 8 ऑक्टोबरला परत सुनावणी सुरू झाली. मग काय, तारीख पे तारीखचा खेळ. पुन्हा एकदा तारीख देण्यात आली आणि ती कोणती दिली तर 12 नोव्हेंबर. त्यावेळी देखील हेच सांगण्यात आलं की आता फार लांबलेलं आहे प्रकरण, आपल्याला याचा निकाल द्यायचा आहे. आता ती 12 तारीख उद्या येते, उद्या 12 नोव्हेंबर. खरंच सुप्रीम कोर्ट निकाल देणार का? खरंच सुप्रीम कोर्ट काहीतरी ऐतिहासिक निकाल सांगणार का? कारण हा निकाल फक्त Uddhav Thackeray, Shiv Sena आणि धनुष्य बाण यापुरता मर्यादित नाही, तर अनेक राज्यांमध्ये जे छोटे पक्ष आहेत, उद्या जर ते फुटले, त्यातील आमदार मोठ्या संख्येने फुटले, तर मग प्रश्न असा येणार की तो पक्ष कोणाचा आहे? फुटलेल्या आमदारांचा, खासदारांचा आहे की जी कमी मोठ्या प्रमाणावर जी कमिटी असते, त्याचं जे मंडळ असतं ते कार्यकर्ते असतात, सभासद असतात, जो पक्ष तयार करतो त्याचा तो पक्ष आहे, याचा निर्णय लागणारा हा निकाल आहे. त्यामुळे सर्वांच्या नजरा केवळ एक ठाकरेंची Shiv Sena किंवा शिंदे किंवा maharashtra याचंच लक्ष नाही, तर संपूर्ण देशाच्या राजकीय तज्ज्ञांचं आणि राजकीय जगताचं लक्ष या निकालाकडे लागलंय. आता खरंच हा निकाल येणार का? उद्यापासून सुनावणी सुरू होणार का? ही नियमित सुनावणी झाली तर त्याचा निकाल 15 दिवसात लागणार का? हे सर्वात मोठं आहे. म्हणजे एक टायमिंग आहे. हे टायमिंग जर साधलं उद्धव ठाकरेंना, जर हे टायमिंग साधता आलं किंवा सुप्रीम कोर्टाने जर निकाल दिला तर निश्चितपणे ही आनंदाची गोष्ट असेल उद्धव ठाकरेंसाठी. तुम्ही निकाल काही द्या, उद्धव ठाकरेंनी कधीच असं सांगितलं की आता आम्हाला हे चिन्ह द्या, आम्हाला हे पक्ष द्या, कारण त्यांना माहिती आहे काहीतरी गोम आहे. त्यामुळे त्यांनी तिथे जोर काय धरलाय की ते गोठवून टाका चिन्ह, कारण त्यांना माहिती आहे चिन्ह जर गोठवलं, पक्ष जर गोठवला तर त्याचा सर्वात मोठा फटका हा Eknath Shinde आणि त्यांच्या शिलेदारांना बसणार आहे. पण खरंच असं होणार का? समजा उद्या जर निकाल नाही लागला, उद्या सुनावणी नाही झाली आणि पुन्हा पुढची तारीख पडली की बाबा आता डिसेंबर महिन्यात सुनावणी, तर मला असं वाटतं डाल में काला नाही तर पूर्ण डाळच काळी आहे. त्याला कारण असं आहे की 23 तारखेला मुख्य न्यायमूर्ती जे आहेत गवई साहेब, भूषण गवई, ते निवृत्त होत आहेत आणि त्यांच्या जागी शिफारस कोणाच्या नावाची आहे? सूर्यकांत. म्हणजे त्या खंडपीठातून नेऊन ते मुख्य न्यायमूर्ती होणार, म्हणजे पुन्हा तो प्रश्न निकाली निघणार नाही, पुन्हा रखडणार, पुन्हा तारीख पे तारीखचा खेळ सुरू होणार. आणि दुसरी गोष्ट, न्यायपालिका जर खरंच दबावाखाली काम करत असेल तर लिहून ठेवा, जानेवारी अखेरीपर्यंत याच्यावर निर्णय येणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका ज्या अत्यंत प्रतिष्ठेच्या आहेत त्याच्या निवडणुका आहेत, त्याच्या आधी जर हा निकाल लागला तर कदाचित तो मोठा धक्का शिंदेसाठी असू शकतो. त्यामुळे न्यायपालिकेने जर उद्या तारीख पे तारीखचा खेळ खेळला तर समजून जायचं की डाल में कुछ काला है, हा निकाल किमान 30 जानेवारी 2026च्या पहिली लागणार नाही. आता उद्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय की खरंच सुप्रीम कोर्ट सुनावणीसाठी हे प्रकरण घेणार का, युक्तिवाद सुरू होणार का, युक्तिवाद सुरू होऊन पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये निकाल लागणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. जर युक्तिवाद सुरू झाला तर समजायचं की निकाल फार जवळ आलेला आहे. मात्र जर युक्तिवाद न होता कोर्टाने पुढची तारीख दिली तर समजायचं की न्यायपालिकेमध्ये तारीख पे तारीखचा खेळ सुरू आहे आणि हा खेळ असाच सुरू राहणार जोपर्यंत स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्रात होणार नाही. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येतो, म्हणजे तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.